यावल नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी छाया अतुल पाटील यांची निवड जळगाव जिल्हा प्रतिनिधी बशीर तडवी यावल शहराच्या राजकारणात महाविकास आघाडीने महत्त्वपूर्ण यश मिळवले असून त्यांना एकूण मते चौदा हजार एकशे सहा मिळाले आणि त्यांनी पंचावन्नशे पन्नास मतांनी आघाडी मिळवून घवघवीत विजय संपादन केला व लोकनियुक्त नगराध्यक्षपदी सौ छाया अतुल पाटील यांनी विजय संपादन करून निवडून आलेले आहेत या निवडीनंतर यावल शहरात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण असून ठिकठिकाणी जल्लोष करण्यात आला छाया अतुल पाटील यांनी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहण्याचा निर्धार व्यक्त केला आहे यावल शहराच्या पायाभूत सुविधा स्वच्छता पाणीपुरवठा तसेच नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांना प्राधान्य देऊन काम करण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले त्यांच्या नेतृत्वाखाली यावल शहराचा विकास नवी दिशा घेईल असा विश्वास नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहार पंचवीस नगरपालिकेची अत्यंत उन्मत्तपणा या ठिकाणी जो राज्यामध्ये सत्ताधारी असलेला पक्ष आहे या ठिकाणी यांनी जो दोन वर्षापासून वर्षभराच्या कालखंडापासून जो उन्मत्तपणा केलेला होता त्या उन्मत्तपणाला मात देण्याचं काम यावल शहराच्या नागरिकांनी या ठिकाणी केलेलं आहे खरं म्हणजे हा जो विजय आहे हा महाविकास आघाडीचा विजय जसा आहे तसाच तो विजय यावल शहरातल्या तमाम मतदार बंधू आणि भगिनींचा या ठिकाणी आहे मी केलेल्या कामांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने व बाजूला या ठिकाणी यावलच्या जनतेने कळून दिलेलं आहे राहिला विषय माझ्या पराभवाचा तर मी प्रभाग क्रमांक अकरा हा माझा प्रभाग नव्हता परंतु त्या भागामध्ये सर्वाधिक मतदान संख्या असल्यामुळे नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला तिथून फायदा झाला पाहिजे म्हणून मी त्या ठिकाणी माझी उमेदवारी केलेली होती खरं म्हणजे माझं त्या ठिकाणी मतदानही नव्हतं परंतु अवघ्या दोनशे तीन का चार मतांनी मी त्या ठिकाणी पराभूत झाल्याचं मला त्या ठिकाणी दिसतं आहे परंतु संपूर्ण शहरामध्ये अतुल पाटील आणि आमची महाविकास आघाडी याचं कार्य या यवलच्या जनतेने पाहिलेलं होतं आणि नगराध्यक्षपदावरती सौ छाया या ठिकाणी जर निवडून आलं आहे या काही पन्नास पंचवीस मतांनी या ठिकाणी निवडून आलेलं नाही तर चौदा हजाराच्या वर त्यांना या ठिकाणी मत निघालेली आहे आणि साधारणपणे पाच हजाराच्या वर त्या वर त्यांना लीड या या शहरामधून दिलेलं आहे खरं म्हणजे मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता या पदापासून माझ्या राजकीय कारकिर्दीला यावल शहरामध्ये सुरुवात केली परंतु यावल शहरामध्ये केलेलं काम संपूर्ण जनतेने या यावल शहरामध्ये पाहिलेलं आहे एखाद्या प्रभागामध्ये मला त्या ठिकाणी घेरण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी पैशांचं बळ त्या ठिकाणी वापरण्यात आलं त्या ठिकाणी बाहेरचे गुंड त्या ठिकाणी बोलवण्यात आले बाहेरच्या खेड्यावरच्या तालुक्यावरचे कार्यकर्ते त्या ठिकाणी बोलवण्यात आले आणि मला घेरण्याचा आणि मला पराभूत करण्याचा पाप त्यांच्या हातून या ठिकाणी झालेला आहे परंतु काही हरकत नाही जनतेने दिलेला कौल मी या ठिकाणी मान्य करतो आणि आमच्या महाविकास आघाडीचे नेते माझे आमदार श्रीदादा चौधरी आहे त्याचबरोबर आमच्या महाविकास आघाडीचे गेल्या वर्षी विधानसभेचे उमेदवार श्री धनंजय भाऊ माझे आमदार रमेश दादा आमचे शिवसेनेचे सारे कार्यकर्ते आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष अन्सारभाई या साऱ्या लोकांनी या ठिकाणी सहकार्य केलं आणि त्यांच्या सहकार्यातून मी या ठिकाणी निवडणुकीला उभं राहिलो आमचं पॅनल या ठिकाणी उभं राहिलं आणि महाविकास आघाडीच्या वतीने चोवीस तेवीस लोक आम्ही या ठिकाणी उभे केलेले होते आणि त्यापैकी नऊ लोक या ठिकाणी निवडून दिलेले आहे आपल्या शहरातल्या साऱ्या नागरिकांना ज्ञात आहे की कशाप्रकारे प्रचार या ठिकाणी केला गेला जातीपातीचा प्रचार या ठिकाणी केला गेला माझं खरं पाय पाहायला गेलं तर या निवडणुकीमध्ये माझ्या घरातले फक्त दहा मतं होते परंतु यावळ शहरातल्या तमाम जनतेने मला चौदा ते पंधरा हजार मतं या ठिकाणी देण्याचं काम या ठिकाणी केल्यामुळे खरं म्हणजे मी फार उल्लासित झालेलो आहे माझी नगरपालिकेची सीट गेली त्याचं मला दुःख नाही परंतु प्रभाग क्रमांक अकरामध्ये साधारणपणे पंचवीस ते तीस वर्षापासून जो विकासाचा अनुशेष त्या ठिकाणी होता तो अनुशेष भरण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांनी मला आग्रह केला होता आणि म्हणून मी त्या ठिकाणी निवडणूक लढवली होती खरं म्हणजे त्या जनतेचं ते दुर्दैव परंतु आपण आपण त्या ठिकाणी पराभूत झालोत म्हणून त्या भागाचा विकास काम आम्ही करणार नाही असं कधीही होणार नाही नगराध्यक्ष सौ छाया यांच्या माध्यमातून त्या भागाचा देखील या ठिकाणी विकास करण्याचा पुरेपूर प्रयत्न आपण या ठिकाणी करणार आहोत आणि त्या लोकांनी केलेली चूक त्यांच्या लक्षामध्ये आल्याशिवाय राहणार नाही अशी भूमिका आम्ही या ठिकाणी मांडतो धन्यवाद धनंजय दादा तुम्ही काय बोलणार यांचा विषय अतुल छाया पाटील महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार काही साहेब छाया अतुल पाटील यांचा पाच हजार मतांपेक्षा जास्त मतांनी जो आहे यावल शहरामध्ये आपण विजय mm. झालेला इकडे बघून राहिलो हा खरं तर संदेश जो आहे तो यावलकरांनी एका तीव्र विचारधारेला दिलेला आहे आज सकाळीच सुमारे दहा वाजेला जिल्हाभरातील बहुतांश नेत्यांनी भारतीय जनता पार्टीच्या बहुतांश नेत्यांनी अशा प्रकारची टीका टिप्पणी केली होती की महाविकास आघाडीचं एक खातंसुद्धा उघडणार नाही पण अतुलदारांच्या माध्यमातनं छायाताईंच्या माध्यमातनं शिवसेना पक्षाच्या माध्यमातनं आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही या भारतीय जनता पार्टीला एक सडेतोड उत्तर यावल शहरातून दिलेलं आहे पण फक्त उत्तर विरोधासाठी नाही उत्तर जनतेसाठी दिलेलं आहे की कुठेतरी तीव्रवाद जो आहे कुठेतरी कट्टरपंथीवाद जो आहे तो थांबला पाहिजे आणि जनतेचं भलं करण्यासाठी लोकं जी समोर येत आहे ती आली पाहिजे या विचारधारेने महाविकास आघाडी पुढे जात आहे आणि येणाऱ्या काळात सुद्धा आम्ही शिवसेना पक्ष असेल राष्ट्रवादी पक्ष असेल आणि काँग्रेस पक्ष असेल हे तिन्ही पक्ष यावल शहराच्या भल्यासाठी यावल शहरामध्ये चांगल्या का कामं करून घेण्यासाठी अहोरात्र मेहनत करू आणि आलेले सर्व निवडून आलेल्या सर्व आले नगरसेवकांना सुद्धा लागेल तितकं पाठबळ आम्ही देण्याचा प्रयत्न करू एवढंच या माध्यमातून सांगतो आणि निवडून आलेल्या सर्व उमेदवारांना माझ्या मनस्वी शुभेच्छा एकदम देतो जय हिंद जय महाराष्ट्र नगराध्यक्ष म्हणून आपण आता आज या निवडणुकीत विजय झाला आहात तर याबद्दल काय सांगाल या विजयासाठी माझ्या फारकर यांचा आशीर्वाद असंचे कामं आणि आमच्या नागरिक असं तर त्यांची मेहनत आणि माझ्या कुटुंबाची साथ याचं हे फळ आहे आणि यावर तर माझ्या मायबाप जनते जनतेचे आमच्यावर विश्वास दाखवून मी त्यांच्या आभारी आले